लाडकी बहीण योजनेसाठी या व्हिडिओमध्ये खुशखबर लक्षात ठेवा तुमच्यासाठी आलेली आहे. आणि खुशखबर ही आहे की बऱ्याचशा माता भगिनी बघा आणि खूप वातावरण त्यामुळे तापलं होतं आणि तो मुद्दा होता की लाडक्या बहिणींची संख्या कमी होणार का, स्क्रुटिनी जी आहे म्हणजेच पडताळणी जी आहे, फॉर्मची छाननी जी आहे तर त्याच्यामध्ये काटछाट होणार का, उत्पन्न सर्टिफिकेट वगैरे वगैरे संपूर्ण गोष्टी याबद्दल लाभार्थ्यांची एकंदरीत संख्या कमी होण्याचं जे काही त्याला आपण म्हणूया चित्र जे झालं होतं तयार, तर त्यावर जे आहे आदितीताई तटकरे म्हणजे आपल्या पहिल्या माजी मंत्री मा महिला व बालकल्याण राज्याच्या यांनी आज बऱ्याचशा मीडियासोबत इंटरॅक्ट करताना त्यांनी ज्यावेळेस इंटरॅक्शन केलं त्यावेळेस स्पष्टपणे त्यांनी काही या योजनेबद्दल महत्त्वाचे खुलासे केले. पहिला मुद्दा म्हणजे मी तुम्हाला त्या काय म्हणल्या या संबंधित तर छोटूसा व्हिडिओ तुम्हाला दाखवणारच आहे, पण अतिशय महत्त्वाचं म्हणजे एक्झॅक्टली त्यांना काय काय म्हणल्या त्या तर ते तुम्हाला एकदा पटकन सांगतो आणि त्यानंतर मग व्हिडिओ पण दाखवतो. पहिला मुद्दा त्यांनी सांगितलं की बघा स्क्रुटिनी जी आहे हे लक्षात ठेवा, स्क्रुटिनी म्हणजेच काय, छाननी सरसकट होणार नाही. आणि हाच आपला मुद्दा होता की सरसकट छाननी जर झाली तर बऱ्याचशा माता भगिनी ज्या आहे योजनेच्या पात्र लाभार्थी यापासून दूर राहतील, म्हणजे त्यांना लाभ मिळणार नाही. तर या प्रकारची घटना घडणार नाही अशा प्रकारे खुद्द लक्षात ठेवा राज्याच्या माजी ज्या काही महिला बालकल्याण मंत्री होत्या आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलं आज मीडियासोबत बोलताना. क्लिअर, म्हणजे स्क्रुटिनी छाननी जी आहे सरसकट होणार नाही हा पहिला मुद्दा. क्लिअर. मग आता तुम्ही म्हणाल की सर मग जर होणार नसेल तर मग कुठे होणार आहे, तर ते पण त्यांनी सांगितलं की बघा दुसरा मुद्दा त्यांनी सांगितलेला आहे की जर तक्रार आली तर बघा तीन नंबरचा मुद्दा, तक्रार आल्या तरच छाननी होईल आणि ती पण त्यांनी महत्त्वाचं सांगितलं, हे महत्त्वाचं लक्षात ठेवा. जिल्ह्याची एखाद्या जिल्ह्याची किंवा एखाद्या ठिकाणी पाच पन्नास शंभर लाभार्थी आहेत आणि ते चुकीच्या पद्धतीने आलेले आहेत, तशा प्रकारची तक्रार जर आली तरच ती त्या लेवलची आणि तिथलीच छाननी होईल, असं होणार नाही की संपूर्णच फॉर्मची छाननी होणार आहे वगैरे वगैरे. त्यामुळे लक्षात ठेवा, याबद्दल तुम्हाला तुर्तास तरी एक दिलासा आणि तुमच्यासाठी खुशखबर हीच आहे की लक्षात ठेवायचं आहे छाननी सरसकट लाडकी बहीण या लाभार्थीची होणार नाही, हे तुम्ही डोक्यामध्ये आता एकदम क्लिअर करा. क्लिअर. दुसरा मुद्दा की बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा म्हणजे चॅनलवर तुम्हाला अशा प्रकारची माहिती दिल्या जात असेल की बघा नियम बदलले आहेत, जी आर आला आहे, नियम बदललेले आहेत, मग असं होणार आहे तसं होणार आहे फलानं होणार आहे. आपल्या चॅनलवर अशा प्रकारचा एकही व्हिडिओ नाही की नियम बदललेले आहेत वगैरे वगैरे. क्लिअर. तर त्यामुळे आदितीताई तटकरे पण स्वतः म्हणाल्या की बघा नियम बदललेले नाहीत आणि त्यापुढे त्या असं पण म्हणाल्या की कुठला जी आर आला आहे का नवीन, नाही, म्हणजे की छाननी होणार आहे वगैरे वगैरे या संबंधित जी आर आला का नाही आला. त्यानंतर त्या पुढे पण म्हणाल्या की गव्हर्नमेंटचं काही एखादं सर्क्युलर आलं आहे का नाही, गव्हर्नमेंटचा काही आदेश आला आहे का नाही, मग नियम जे आहे बदलले असं कसं काय तुम्ही म्हणू शकता. जर सरकारकडनं अशा प्रकारचं जर का अधिकारी कुठल्या प्रकारचं स्टेटमेंट आलं नसेल तर नियम बदलणं म्हणणं हे चुकीचं आहे. तर त्यांनी स्पष्ट मीडियाशी बोलताना हा पण मुद्दा मांडला.
त्यानंतर मला त्याच्यातला अत्यंत महत्त्वाचा जो मुद्दा वाटला तो म्हणजे शेवटचा मुद्दा, तो म्हणजे काय की त्यांनी स्वतः त्यांच्या म्हणजे तोंडाने स्पष्ट केलं की लाडक्या बहिणींची जी संख्या आहे बघा, लाडक्या बहिणींची संख्या जी आहे ती कमी होणार नाही. आणि इथे सर्वांना डाऊट होता की लाडक्या बहिणींची संख्या कमी होईल का, यावर डाऊट होता. बघा, एक महाशय तर असे होते आपल्या चॅनलवर की त्या महाशयाने अशी कमेंट केली की आपल्या चॅनलवर की म्हणजे आपले जे काही व्हिडिओ असतात तर काही व्हिडिओ आपले म्हणजे त्यांनी सांगितलं की इथं व्ह्यूज घेण्यासाठी व्हिडिओ बनवतात. तर त्या महाशयाला माझी विनंती आहे, बाकी चॅनलला जाऊन एकदा पहा आणि त्यानंतर मग इथे येऊन कमेंट करा, ठीक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या चॅनलवर लक्षात ठेवा, कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती दिल्या जात नाही, हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. क्लिअर? असो, आपल्याला अशा लोकांच्या नादी लागायचं नाही. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की लाडकी बहीण योजनेची जी संख्या आहे तर ती कमी होणार नाही असं स्वतः आदितीताई तटकरे यांनी म्हटलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की या संबंधीचा जो व्हिडिओ आहे आज जे आदितीताई काय म्हटलं आहेत तर त्याबद्दल एक व्हिडिओ जे आहे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की छाननी होणार नाही. बघा, आपण बघूयात त्यांचा व्हिडिओ आहे, तर आपण एक व्हिडिओ जो आहे त्यांचा मी प्ले करतो म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. बघा, हे बघा,
दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज या योजनेचा लाभ पोहोचत आहे.
ऐका,
आणि ही योजना सुरू झाल्यापासून त्याची चांगल्या पद्धतीनं स्क्रुटिनी करणं, अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे, एक लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या माता भगिनींचे फॉर्म भरून घेणं, ते ऑनलाईन करणं, आधार सीडिंग करणं, अशा पद्धतीनं ते केलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेही स्क्रुटिनी ही अडीच कोटी महिलांची किंवा लाभार्थ्यांची होणं हे शक्यही नाहीये आणि ते करणंही नाहीये, कारण आज त्या महिला पाच महिन्यापासून लाभ घेत आहेत ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाची जर तक्रार त्या संदर्भामध्ये पुढं मागं कधीही, म्हणजे आज मी आमदार म्हणून आपल्या सर्वांसोबत संवाद साधत आहे, मंत्री म्हणून मी त्या विभागाचं काम केलेलं आहे, पुढं मागं कधीही त्या संदर्भातली कुठली स्पेसिफिक तक्रार जर आली तर त्या संदर्भातला जो काही तेवढ्या पुरताची स्क्रुटिनी करण्यात आली, हा सुद्धा त्या स्क्रुटिनी करायची किंवा नाही हा सुद्धा निर्णय हा शासन जर तशा पद्धतीचं कधी काही घडलं किंवा आलं तर त्या संदर्भामध्ये घेण्यात येईल. कुठेही स्क्रुटिनीचा विषय येत नाही. लाभार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या जो काही लाभाचं वाटप आहे किंवा डीबीटी आहे ते ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा मीटिंगमध्ये ज्या वेळेला तशा
क्लिअर झाला ना? आता बघा, स्वतः जे आहे आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे की कुठल्याही प्रकारची सरसकट स्क्रुटिनी होणार नाही. अपवादात्मक जर एखाद्या ठिकाणी आणि ते तक्रार याच्यासाठी एखाद्या ठिकाणचे घेऊ शकतात ते की त्यामुळे वचक राहतो योजनेवर जे आहे एक प्रकारचं चुकीचे गैरलाभार्थी जे आहेत या योजनेमध्ये त्यांचा शिरकाव होणार नाही किंवा या योजनेचा उगाच ते फायदा घेणार नाहीत, त्यासाठी थोडंफार तर वचक ठेवणं गरजेचं आहे. पण तुर्तास तर त्यांनी हे पण सांगितलं मध्ये लक्षात ठेवा, हा पण त्यांनी हिंट दिलेली आहे की योजनेचं लक्षात ठेवा जे वितरण आहे तर त्यावर पुढचं जे डी बी टी आहे तर तेही तुम्हाला सुरळीतरित्या चालू होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे लाभार्थ्यांची संख्या कमी होणार नाही, कुठल्याही प्रकारची छाननी होणार नाही. याच प्रकारचे लक्षात ठेवा, तुम्हाला या व्हिडिओच्या संबंधित किंवा इतर कुठल्याही प्रकारचे जर तुम्हाला या योजनेच्या संदर्भात कुठलाही जर का तुमचा प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लक्षात ठेवा, मला तो प्रश्न विचारू विचारायचा आहे, त्याचं मी तुम्हाला नक्की जे आहे उत्तर देणार आहे. आणि सर्वांना एक विनंती आहे, लक्षात ठेवा, जर कोणी प्रामाणिकपणे जर का माहिती देत असेल तर तशा व्यक्तीला सपोर्ट करणं गरजेचं आहे. न की लक्षात ठेवा कोणी फेक न्यूज देत असेल त्याला सपोर्ट नका, पण जो योग्य व्यक्ती आहे, जो तुमच्यासाठी तळमळ करतो आणि योग्य न्यूज देतो त्या व्यक्तीला तुम्ही नक्की जे आहे सपोर्ट करायचा आहे. बाकी जे एक दोन तीन जे असतात त्या लोकांना मी पण असं जास्त व्हॅल्यू देत नाही. पण एक लक्षात ठेवा की आपल्या या चॅनलवर अविरत आणि प्रामाणिक माहिती देण्याचा प्रयत्न करतो. राहिला मुद्दा लक्षात ठेवा, सेम नवीन नवीन जे काही आपल्या चॅनलवर लोक येत असतात तर त्यांच्यासाठी ही मी जे माहिती देतो तर ती नवीन असती, म्हणजे आत्ताची तर ऑब्व्हियसली नवीन आहे, पण काही गोष्टी अशा असतात की त्या त्यांच्यासाठी नवीन असतात, त्यामुळे काही गोष्टी मला रिपीट पण रिपीट रिपीट पण सांगणं लागतात, जेणेकरून त्यांना पण कळावं. असं नाही की एकदा तुम्हाला कळालं म्हणजे संपूर्ण दुनियाला कळेल असं नसतं, तर हेही समजून घेणं गरजेचं असतं. असो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाची खुशखबर हीच आहे की आपल्या लाडक्या बहिणींच्या लाभार्थ्यांची संख्या कमी होणार नाही. माझ्यासाठी हा खूप लक्षात ठेवा महत्त्वाचं जे आहे, मला हे वाटलं की त्यांच्या तोंडून हे स्पष्ट झालं ना की लाभार्थ्यांची संख्या कमी होणार नाही, याबद्दल स्क्रुटिनी वगैरे सरसकट होणार नाही. कारण मला भीती तीच होती की सरसकट जर स्क्रुटिनी झाली तर मग लाभार्थ्यांची संख्या कमी होईल. तर ऑब्व्हियसली लक्षात ठेवा, सुदैवाने तसं काही होणार नाही, त्यामुळे हीच आपल्यासाठी दिलासदायक जी बाब आहे. येणाऱ्या टायमामध्ये लक्षात ठेवा, फक्त एवढं बोलूनच चालणार नाही, तर सरकारने लवकरात लवकर सहाव्या हप्त्याच्या बाबतीत पण जे आहे वितरण सुरू करावं, ही देखील या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. कुठल्याही प्रकारचा जर तुमचा प्रश्न असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्या प्रश्नाचं मी उत्तर देईल. धन्यवाद.